अपेक्षा ठेवल्या होत्या अनेक पैलवानांच्या.
चांदीच्या गद्यावर चालू असलेली ही कुस्ती उगलेवाडी आखाड्यामध्ये.
आम्ही पुढच्या वर्षी अजून आमचं जे काही बजेट आहे ते साधारणतः 1.5 पटीने वाढवणार आहोत आणि पुढच्या वर्षी आखाडा अजून उत्कृष्ट होईल याची आम्ही आपणाला ग्वाही देतो. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्या शेजारच्या मोठ्या गावामध्ये शिनोलीमध्ये महिला पैलवान आल्या होत्या, पण सदर महिला पैलवानांना त्या ठिकाणी कुस्ती खेळता आली नाही. परंतु या उगलेवाडीच्या आखाड्यामध्ये आपण जवळजवळ 2 कुस्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि आता पुन्हा तिसरी कुस्ती आपल्या या आखाड्यामध्ये होणार आहे महिला पैलवानांची. त्याबद्दल सर्व यात्रा जवळजवळ आखाड्यातील सेकंड लास्ट कुस्ती म्हणजे मागून दुसरी कुस्ती आता या ठिकाणी होत आहे आणि तदनंतर शेवटची कुस्ती आखाड्यामध्ये तदनंतर धामणी आणि चासचे पैलवान या ठिकाणी एकमेकांशी झुंजत आहेत. गडबड करू नका. आपणा सर्वांना सांगण्यास आम्हाला आनंद वाटतो की या आखाड्याचं नियोजन आणि आखाड्याच्या या संपूर्ण MRS व्यायामशाळा जी उगलेवाडीमध्ये आहे, त्या उगलेवाडीतील व्यायामशाळेमध्ये व्यायाम करणाऱ्या पैलवानांच्या सौजन्याने हा आखाडा या ठिकाणी संपन्न होत आहे. ग्रामस्थांचंही त्याला विशेष योगदान आहे.
बाहेरच्या मध्ये जाऊ नका बरं का, पंचांनी निर्णय घेतला तो हरकत काही. बाहेरच्या अजिबात गडबड करू नका, ही काटा कुस्ती आहे.
चास आणि धामणीचे पैलवान एकमेकांशी झुंजत आहेत. जे पै पाहुणे या ठिकाणी या विजेत्या पैलवानाने या ठिकाणी अभिनंदन इनाम घेऊन जायचं आहे. अभिनंदन पैलवानांचं अभिनंदन. सास धामणीचे पैलवान विजेत्या पैलवानांचं अभिनंदन. तसेच दोन्ही पैलवानांनी या ठिकाणी पण आपला मान घेऊन जायचे आहे. सास आणि धामणीचे पैलवान या ठिकाणी यायचे आणि आपला मान घेऊन जायचे आहे. अभिनंदन.